वसमत बसस्थानकाच्या नूतनीकरण कामात गंभीर त्रुटी समोर आल्यानंतर एस टी महामंडळाने तातडीने हस्तक्षेप करत सहा कॉलम उखडण्याचे आदेश दिले आहेत. बिना व्हायब्रेटर कॉन्क्रीट टाकण्यात आल्याचे निदर्शनास आल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणाची माहिती तरुण भारत वृत्तवाहिनीने प्रसिद्ध केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी कामाची पाहणी करत निर्णय घेतल्याचे समजते. बस स्थानकाचे काम ए आर कन्स्ट्रक्शनकडे असून प्रत्यक्ष काम मात्र लातूरच्या पोट गुत्तेदारांकडून सुरू असल्याचे स्पष्ट झाले आहे. रविवारी रात्री अंधारात केवळ मजुरांच्या भरोशावर कॉलम भरण्याचे काम केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्याची दखल घेत आज एस टी महामंडळाचे महिला अभियंता स्थळी हजर राहिल्या. तपासणीनंतर बिना व्हायब्रेटर भरलेले सहा कॉलम निकृष्ट असल्याचे दिसून आल्याने ते उखडण्याचे आदेश कनिष्ठ महिला अभियंत्यांनी दिले, अशी माहिती उपलब्ध झाली आहे. यासोबतच पुढील कॉन्क्रीटचे काम तातडीने थांबवण्यात आले असून उद्या चार डिसेंबर रोजी अभियंते स्थळी येऊन सविस्तर चौकशी करणार असल्याचे सांगितले जाते. निकृष्ट कामास जबाबदार कोण? बांधकाम नकाशा सार्वजनिक होणार का? पोट गुत्तेदारीवर नियंत्रण आणले जाणार का? वाळूऐवजी डस्ट वापरण्याचा मुद्दा कितपत गंभीर? सध्या तरी शहरातील प्रवासी व नागरिकांचे लक्ष एस टी महामंडळाच्या पुढील कारवाईकडे लागले आहे. या निर्णयांमुळे बस स्थानकाच्या कामाच्या गुणवत्तेबाबत नवीन चर्चा रंगू लागल्या आहे.